बिबट्या घरात नागरिक दारात रास्ता रोको तिसऱ्या बळीचा वाट बघता का नागरिकांचा सवाल वनविभागाच्या विरोधात नाशिक रोडला मोर्चा काढत संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती गेल्या काही दिवसांपासून जयभवानी रोड परिसरात असलेल्या लोणकर मळा पाटोळे मळा मनोहर गार्डन या भागात सातत्याने दिवसा व रात्री बिबट्याचा संचार होत आहे बिबट्याच्या वावरामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्यांना पिंजऱ्यात जेरबंद करण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन वनविभागाच्या विरोधात नाशिक पुणे महामार्गावरील मसोबा मंदिर डावखरवाडी जय भवानी रोड तुळजाभवानी मंदिरपर्यंत प्रचंड मोर्चा गाठला यावेळी संतप्त नागरिकांनी श्री तुळजामाता मंदिराजवळ रास्ता रोको आंदोलन करून आपला संताप व्यक्त केला महिलांनी रस्त्यावर चूल मांडून जेवण करून संताप व्यक्त केला दोन महिन्यांपूर्वी वडनेर दुमाला पिंपळगाव खांब या भागात नरभक्षक बिबट्याने दोन लहान बालकांचा बळी घेतला होता त्याविरोधात देखील नागरिकांनी एकत्र येऊन वनविभागाच्या विरोधात मोर्चा काढून वनविभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुद्धा केले होते यामुळे वनविभागाने परिसरात अठरा पिंजरे व पंधरा कॅमेरे लावले होते याचा परिणाम म्हणून पाच दिवसांपूर्वीच एका बिबट्याला वडनेर गेट परिसरात जेरबंद करण्यात आले वनविभागाला यश आले होते वडनेर तुम्हाला पिंपळगाव खांब यासारखी परिस्थिती जयभवानी रोड परिसरात होऊ नये म्हणून येथील नागरिकांनी एकत्र येऊन जनआक्रोश आंदोलन व बिराड मोर्चा काढण्यात आला नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या नेहरू नगर येथील श्री मसुबा महाराज मंदिरापासून या मोर्चाला प्रारंभ झाला बिबट्या घरात नागरिक दारात अशा घोषणा मोर्चामध्ये देण्यात येत होत्या या मोर्चाचे नेतृत्व योगिता गायकवाड सागर निकाळे किरण गायकवाड प्रदीप कुमार छत्रिय प्रीतम घोरपडे बाळासाहेब डावकर तसेच परिसरातील नागरिक व महिलांनी केले शिवाजी लवेटे सचिन लवेटे अक्षय जाचक माधुरी पाटील प्रतीक जाचक निलेश देशमुख विनू लोणकर सोमनाथ पाटोळे नितीन घोटेर चंद्रकांत म्हस्के रामदास काळे फकीरा भालेराव विशाल निकम युवराज पतिळे अतुल धोंगडे आणि शाळकरी मुले व शिक्षक आदी मोर्चात सहभागी झाले होते यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी अजून जोमाने प्रयत्न करण्याचे आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिल्यानंतर रास्ता रोको संपवण्यात आला यावेळी सहायक पोलीस आयुक्त सचिन बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी बंदोबस्त ठेवला होता आज या नाशिक मध्ये ठीक ठिकाणी बिबट्याचा वावर एवढा वाढलेला आहे की लोक अगदी अतिशय भयभीत झालेले आणि लोकांना घरातून बाहेर निघता येत नाही छोटी छोटी मुलं खेळायला आणि ही छोटे मुलं हे आपल्या देशाचं भवितव्य आज कसं होणार आहेत मन विभाग आम्हाला फक्त आश्वासन देत आहे अहो आम्ही सगळे सामान्य नागरिक आहोत आमच्याकडे कोण बघणार आहात बिबट्या घरात घुसतो आहे आणि आम्ही दारात आलेलो आहे आमचा संसार घेऊन आलेलो आहे तुम्हाला थोडी तरी लाज वाटू द्या तुम्ही पिंगांचा अडचणी सांगताय तुम्ही आम्ही प्रशासन जागे करतोय तरी तुम्ही, तुम्ही सांगताय आमच्याकडे योजना होते काय योजना आहे दोन निष्पाप मुलांचे जीव गेले जीव गेले तरी बिबट्या आजपर्यंत हाती आलेल्या नाहीये आर्मीच्या ऑफिसरांना ब्रिगेड हे आम्हाला साथ देत नाही वन अधिकारी आम्हाला साथ देत नाहीये मंत्रा आम्हाला साथ देत नाहीये हे कुठलं प्रशासन आहे ती गेंड्याच्या तातडीचं प्रशासन आहे आणि या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत जय हिंद महाराष्ट्र